नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत, तो म्हणजे कापूस सोयाबीन अनुदानासाठी ई-पीक पाहणीची अट शिथिल सरकारने शिथिल केली आहे. <clears throat> त्यासाठी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर पहिले आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. शिवाय व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ सरते शेवट आपल्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीन या पिकांची लागवड केली आहे व ई पोर्टलवर नोंद नाही, मात्र संबंधित तलाठी यांच्याकडे सातबारा उतार्यावर या लागवडीची नोंद आहे, अशा शेतकऱ्यांना अर्थसहाय्य अनुज्ञेय करण्याबाबत तात्काळ कार्यवाही करण्यात यावी, असे सूचित करण्यात आले आहे. ई-पीक पाहणी पोर्टलवर नोंद केलेल्या शेतकऱ्यांच्या आधार संमतीपत्रास अनुसरून आधार संबंधी माहिती पोर्टलवर भरल्यानंतर त्यानुसार संबंधित शेतकऱ्याच्या आधार संलग्न बँक खात्यांमध्ये अर्थसहाय्य वितरणाची कार्यवाही करण्यात यावी. महा I T पीक पाहणी पोर्टलवर वरील संबंधित शेतकऱ्याचे नाव आणि आधारप्रमाणे नाव जुळवणी करून त्यासाठी नव्वद त्या मॅचिंग पर्सेंटेज नव्वद पर्सेंटपर्यंत अनुज्ञेय ठेवण्याची कार्यपद्धती करण्यात यावी. सामायिक खातेदारांच्या बाबतीत जे सामायिक खातेदार अन्य खातेदारांची संमती घेऊन स्वयंघोषणापत्र सादर करतील अशा खातेदारांना अशा खातेधारकां खातेदारांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये संबंधित खात्याकरिता अनुज्ञेय असलेल्या एकूण अर्थसहाय्य वितरणाची कार्यवाही करण्यात यावी. सदर योजनेअंतर्गत वैयक्तिक आणि सामायिक खातेदारांकरिता प्रति पीक दोन हेक्टरची मर्यादा स्वतंत्र मर्यादापणे अनुकूल ठेवण्यात आली आहे. धन्यवाद.